नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतो एक आषाढ विशेष रेसिपी. आज आपण पाहतोय गव्हाच्या गोड कापण्या. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही ह्या कापण्या केल्यात ना तर तुमच्या कापण्या वातड तर होणारच नाहीत, शिवाय तेलकटही होणार नाहीत. चला तर पाहूयात नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित खास आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या खुसखुशीत गोड कापण्या. गोड खुसखुशीत कापण्या करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला या वाटीनं 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही वाटी, ग्लास, पातेलं कोणतंही भांडं वापरा, पण आपल्याला 2 भांडी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता याच वाटीनं आपल्याला पाव वाटी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. चणा डाळीच्या पिठामुळे आपल्या कापण्या खुसखुशीत होतात, खमंग होतात. पाव वाटीच्या निम्म म्हणजे डाळीच्या पिठाच्या निम्म आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि तांदळाच्या पिठाच्या निम्म आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ आणि बारीक रवा यामुळे आपल्या कापण्या खुसखुशीत तर होतातच, शिवाय त्या थंड झाल्या तरी संपेपर्यंत त्या खुसखुशीतच राहतात आणि महत्त्वाचं म्हणजे वातट होत नाही, तेलकट होत नाहीत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाच्या देखील कापण्या करू शकता, परंतु कालांतराने त्या मऊ पडतात, वातट होतात. आता ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीनं आपल्याला पाव वाटी पातळ केलेलं साजूक तूप घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पातळ केलेलं पाव वाटी साजूक तूप घ्यायचं आहे, घट्ट नाही. आता हे साजूक तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, परंतु ते आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे आणि अगदी कोमटही ठेवायचं नाही आहे. गरम केलेलं तूप पिठावर घालायचं आहे आणि प्रथम चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं मिक्स करायला सुरुवात करायची आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता, परंतु साजूक तुपातील कापण्या खुसखुशीत होतात तर तेलाच्या थोड्याशा कडकडीत होतात. हे पाय साजूक तूप आपल्याला दोन्ही हातांच्या साहाय्यानं पिठाला चोळून चोळून मिक्स करायचं आहे. यामुळे साजूक तूप पिठाच्या प्रत्येक कणापर्यंत पोहोचतं आणि आपली कापणी खुसखुशीत होते. तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पिठाचा मुटका तयार झाला ना तर समजायचं की आपलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे पहा, आपलं सगळं तूप पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीनं आपल्याला बारीक चिरलेला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि हा गूळ एका पातेल्यामध्ये घालायचा आहे आणि तीच अर्धी वाटी भरून आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे आणि या गुळामध्ये घालायचं आहे, किंवा मग पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे बुडेल इतपतच पाणी वापरायचं आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये गूळ अगदी व्यवस्थित बुडतो, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि लक्षात ठेवा, पाणी आपल्याला खूप गरम घ्यायचं नाही आहे, कोमटच घ्यायचं आहे. कोमट पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे लवकर विरघळतो. गूळ पटकन विरघळावा म्हणून तुम्ही पाणी खूप गरम कराल तर अशा पाण्यामुळे मग आपल्या कापण्या चिकट होतात, चिवट होतात. हे पहा, आपला गूळ पूर्णपणे विरघळत आलाय. आता हे गुळाचं पाणी आपल्याला गव्हाच्या पिठावर घालायचं आहे, परंतु हे पहा अशा पद्धतीनं गाळून घालायचं आहे, म्हणजे गुळामध्ये काही कचरा असतो तो गाळला जाईल. परंतु आत्ताच हे गुळाचं सगळं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं नाही, अर्धच घालायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे.
आणि हो, या पिठामध्ये आपल्याला वेलची, सुंठ, जायफळ आणि बडीशेप यांची पावडर घालायला अजिबात विसरायचं नाही आहे, जसं मी विसरलो. आता ही वेलची, सुंठ, जायफळ आणि बडीशेपची पूड आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ही पूड करताना आपल्याला एक वेळ वेलची कमी असेल तरी चालेल, परंतु सुंठ, जायफळ आणि बडीशेप यांचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ही कणिक आपल्याला सैल तर अजिबात मळायची नाही आहे, म्हणजे आपण पुऱ्यांना कशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची आहे. आपली पोळीची कणिक कशी प्लेन मळली जाते तशी ही कणिक प्लेन मळली जात नाही. या कणकेची पोळी लाटल्यानंतर तिच्या कड्या चिरटलेल्या दिसतात आणि त्या तशाच दिसायला हव्यात. हे पहा, आपली कणिक मळून झाली. आता ही कणिक आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. हे पहा, आपण पीठ मळण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं फक्त एवढंच पाणी उरलंय. जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत एका कढईमध्ये आपल्याला कापण्या तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. कापण्या तळण्यासाठी खूप तेल लागत नाही, म्हणून आपल्याला पुरेसं तेल घ्यायचं आहे, खूप तेल घ्यायचं नाही. जास्त तेल घेतलं तर उगीचच तेल खराब होतं. हे पहा, आपली कणिक 10 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता या कणकेचे आपल्याला 3 एकसारखे भाग करायचे आहेत आणि 3 प्लेन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पाहताय ना तुम्ही, आपली कणिक अगदी कशी लगेचच तुटली जाते, म्हणजे आपली कणिक प्लेन झालेली नाहीये, आतमध्ये तिला लेअर पडलेले दिसतात. हे पहा, आपल्या कणकेचे 3 एकसारखे गोळे तयार झालेत. आता यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि तो हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हातावर थोडासा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपण भाकरीसाठी कसा पसरवून घेतो अगदी तसा. हा पसरवून घेतलेला गोळा पोळपाटावर ठेवायचा आहे आणि लाटण्याच्या साहाय्यानं याची आपल्याला एक जाड पोळी लाटून घ्यायची. जाड म्हणजे खूप अगदी जाडजूड नाही, भाकरीपेक्षा थोडीशी जाड. पाहताय ना तुम्ही, आपली पोळी कशी सहज लाटली जाते. सहज म्हणजे पोळपाटाला किंवा लाटण्याला अजिबात चिकटत नाहीये. म्हणजे ही कणिक काय अगदी पोळीसारखी सहज सरसर सरसर लाटली जात नाही, गूळ असल्यानं थोडासा जोर द्यावा लागतो. मी म्हटल्याप्रमाणे हे पहा, पोळीला कडेला चिरा गेलेल्या आहेत, याचा अर्थ आपली कणिक अगदी परफेक्ट मळली गेलेली आहे. याचाच अर्थ आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत होणार आहेत. हो, परंतु हीच पोळी जर तुम्ही अगदी पातळ लाटलीत ना, मग आपल्या कापण्या कुरकुरीत होतील. हे पहा, भाकरीपेक्षा थोडीशी जाड अशी आपली पहिली पोळी लाटून झालेली आहे. आता या लाटून झालेल्या पोळीवर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी खसखस पसरवून घ्यायची आहे आणि खसखस पसरवून झाल्यानंतर सुद्धा ही पोळी आपल्याला अगदी हलक्या हातानं थोडीशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे खसखस पोळीला चिकटली जाईल, तळताना फारशी तेलामध्ये सुटणार नाही. आता एक फिरकी घ्यायची आणि या फिरकीच्या साहाय्यानं हे पहा, अशा पद्धतीनं 1.5 इंच आकाराचे या पोळीला आपल्याला उभे काप देऊन घ्यायचे. कापण्या शंकरपाळीसारख्या आकारानं छोट्या नसतात, तर शंकरपाळीपेक्षा जवळजवळ 4 पट त्या मोठ्या असतात. उभे काप देऊन झाल्यानंतर हे पहा, पोळपाट थोडासा फिरून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला या पोळीला तिरपे काप द्यायचे, ते सुद्धा 1.5 इंच आकाराचे, म्हणजे काजू कतली कशा आकाराची असते अगदी त्याच आकाराची कापणी असते. पोळीच्या कडांना ज्या चिरटलेल्या म्हणजे एकसारख्या नसलेल्या कापण्या आहेत ना, त्या आपल्याला काढून बाजूला ठेवून द्यायच्यात. आणि हे पहा, ज्या एकसारख्या कापण्या आलेल्या आहेत ना, त्या पोळपाटापासून सोडून घेऊन आपल्याला एका ताटामध्ये ठेवून द्यायच्यात. म्हणजे एक एकच कापणी सोडवायला हवी असं काही नाही, सगळ्या कापण्या तुम्ही सुरीच्या साहाय्यानं एकदम देखील अशा पद्धतीनं सोडवू शकता. एकावर एक पडलं तरी एकमेकींना त्या अजिबात चिकटणार नाही आहेत. सगळ्या कापण्या आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायच्यात. हे पहा, कापण्या करेपर्यंत आपलं एकीकडे तेलसुद्धा गरम झालं आहे, परंतु तेल अगदी व्यवस्थित गरम झाले की नाही ते पाहण्यासाठी कापणीचा एखादा छोटासा तुकडा तेलामध्ये सोडायचा आहे. हे पहा, तुकडा लगेच वर येत नाहीये, अगदी हळूहळू वर येतोय. याचा अर्थ आपलं तेल अगदी परफेक्ट गरम झाले. आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये, अगदी असंच गरम हवं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि एक एक कापणी आपल्याला या तेलामध्ये हळुवारपणे सोडायची आहे. खूप पण कापण्यांची आपल्याला तेलामध्ये गर्दी करायची नाहीये, नाहीतर मग तेल कोमट होतं आणि आपल्या कापण्या तेलामध्ये विरघळतात. कापण्या तेलात सोडल्या सोडल्या लगेच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही, मिनिटभर थांबायचं आहे. आणि हे पहा, कापण्या जेव्हा तेलावर वर तरंगायला सुरुवात होईल ना, तेव्हा अशा पद्धतीनं झाऱ्याच्या साहाय्यानं कापण्यांना आपल्याला हलवायला सुरुवात करायची आहे. कापण्या गुळाच्या असल्यानं त्या लगेचच लाल होतात, लगेचच करपतात, त्यामुळे तेलाच्या टेम्परेचरकडे लक्ष ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी अजिबात करायची नाही आहे. मध्यम आचेवरच या कापण्या आपल्याला एकसारख्या हलवत राहायच्यात, म्हणजे सगळ्या बाजूंनी एकसारखा रंग येईल. हे पहा, आपल्या कापण्यांना रंग बदलायला सुरुवात केलेली आहे आणि तेलावरील बुडबुडे देखील कमी झालेले आहेत. आपल्याला कापण्या खूप लाल करायच्या नाही आहेत, कारण काढून घेतल्यानंतर यांचा रंग आणखीन डार्क होणार आहे. अगदी 3-4 मिनिटांमध्येच आपल्या कापण्यांचा पहिला घाणा तळून झालेला आहे. आता हा घाणा आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि इथून पुढील कापण्या आपल्याला अशा पद्धतीनंच मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. कापण्या अगदी परफेक्ट तळल्या गेल्यात हे कसं समजायचं, तर कापण्या तळल्या गेल्या ना तर त्या आधी तेलावर तरंगतात, तेलावरील बुडबुडे कमी होतात आणि मग कापण्या तळाशी जायला पाहतात. याचा अर्थ आपल्या कापण्या अगदी परफेक्ट तळल्या गेल्या आहेत असं समजायचं. ऐकलात ना आवाज? तुम्हाला कल्पना आलीच असेल की आपल्या कापण्या अजिबात मऊ पडलेल्या नाहीयेत, वातड झालेल्या नाहीयेत, अगदी खुसखुशीत झाल्या आहेत. मी एक दोन कापण्या तुम्हाला तोडूनही दाखवतो. ऐकलत ना कसा कटकन आवाज येतोय आणि आतून पहा कसे लेअर पडलेत, किती खुसखुशीत झालेत पहा. अगदी सहज चुरा होतोय आणि महत्त्वाचं म्हणजे तेलकट अजिबात झाल्या नाहीयेत. आपण फक्त गव्हाचं पीठ न वापरता डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, बारीक रवा, साजूक तूप हे जिन्नस वापरलेत, त्यामुळे आपल्या कापण्या खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत तर झाल्याच आहेत. शिवाय अगदी काळजीपूर्वक तळल्या, त्यामुळे त्या काळ्यासुद्धा पडल्या नाहीयेत, करपल्या नाहीयेत आणि तेलकट तर अजिबात झालेल्या नाहीयेत. तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारे खुसखुशीत गोड कापण्या करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.